आणि ठाण्यासोबतच तिकडे चिपळूणमध्ये सुद्धा आज मराठा क्रांती मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. चिपळूणमध्ये पवन तलावापासून प्रांताधिकारी कार्यालयापर्यंत हा मोर्चा काढला जाईल. मात्र यामुळे मुंबई गोवा महामार्गावर वाहतुकीची कोंडी होण्याची शक्यता आहे. दरम्यान या मोर्चासाठी चिपळूण आणि परिसरातले नागरिक आता हळूहळू इथे गर्दी करू लागले आहेत. सचिन देसाई सध्या आपल्यासोबत आहेत. सचिन, रत्नागिरीमधलं काय चित्र आहे, चिपळूणमधलं काय चित्र आहे?
ABP Maza
बिल्डिंगवर उभे आहेत.
सुरू होईल.
यंदा आज मराठा समाजाचा कोकणातला पहिला मोर्चा होतोय आणि तो चिपळूण शहरामध्ये होतोय, पवन तलावमध्ये होतोय.
बिल्डिंगवर उभं समोर स्टेजच्या जे समोर आहेत, स्टेडियममध्ये जी बिल्डिंग आहे त्याच्या.
आपण या पवन
मोठ्या संख्येने हे जे सगळे समाज बांधव आहेत ते चिपळूणच्या दिशेने येतात.
चिपळूणमध्ये आज
त्यामुळे मुंबई गोवा महामार्गावरती मोठ्या संख्येने या लोकांची गर्दी पाहायला मिळते. मुंबई गोवा महामार्गावरची वाहतूक आहे ती यामुळे निश्चितपणे प्रभावित होणार आहे. मात्र काल रात्री 12 वाजल्यापासूनच मुंबई गोवा महामार्गावरील अवजड वाहनांची वाहतूक ही पूर्णतः बंद करण्यात आली होती. ही वाहनं सिंधुदुर्गाकडून किंवा गोव्याकडून मुंबईच्या दिशेने निघाली आहेत. ही वाहनं कापसाळ.
वाहन सिंधुदुर्गाकडून किंवा गोव्याकडून मुंबईच्या दिशेने निघाली आहेत. ही वाहनं कापसाळ गुहागर मार्गेच डायव्हर्ट करण्यात आली आहेत. तर याचबरोबर मुंबईतून जी वाहनं गोव्याच्या दिशेने निघाली आहेत यांना परशुराम घाटामध्येच थांबवण्यात आलंय. तर जी छोटी वाहनं आहेत या वाहनांना गुहागर मार्गे फरशी पुलावरूनच पुढे पाठवलं जात आहे. कुठेही वाहतुकीची कोंडी होऊ नये यासाठी आयोजक आणि पोलीस पुरेपूर काळजी घेत आहेत. मात्र आताची स्थिती अशी आहे की दापोली खेड मंडणगड आणि त्याचबरोबर राजापूर लांजा रत्नागिरी या ठिकाणून मोठ्या संख्येने मराठा बांधव हे या पवन तलावाच्या दिशेने येत असल्याने या संपूर्ण मार्गावरतीच वाहनांची आणि मराठा समाजाची मोठी गर्दी पाहायला मिळते. एकूणच या संपूर्ण मोर्चाचं नियोजन आहे ते या कोकणातील जे निवृत्त लष्करी अधिकारी आहेत हे लष्करी अधिकारी करतात. 60हून अधिक निवृत्त लष्करी अधिकाऱ्यांची एक कमिटी तयार केली गेली आहे. पवन तलावावरून जो मोर्चा सुरू होईल आणि पवन तलावावरून तो मोर्चा बहादूर शेख नाक्याला जाईल, तिथून तो प्रांत ऑफिसला येईल. या संपूर्ण मोर्चाचं नियोजन हे निवृत्त अधिकारी करतायत. त्यामुळे चिपळूणचा जो मोर्चा आहे हा अत्यंत शांततेने आणि लष्करी शिस्तीमध्ये पार पडेल असं आज पाहायला मिळेल. एकूणच उत्साहाचं संपूर्ण वातावरण या संपूर्ण पवन तलाव आणि चिपळूणच्या परिसरात ज्ञानदा पाहायला मिळतंय.
नक्कीच या मोर्चा संदर्भातले अपडेट्स वेळोवेळी जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. तर ठाणे आणि चिपळूण दोन्ही ठिकाणी आज मराठा क्रांती मोर्चाचा आवाज घुमतोय.